नमस्कार मंडळी, तर दरवर्षीप्रमाणे म्हशाची यात्रा असते जानेवारी महिन्यामध्ये आणि तोच दिवस आज आलेला आहे. तर आम्ही सर्व फॅमिली चाललेलो आहोत म्हशाच्या यात्रेला. दरवर्षी जातो त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा चाललेलो आहे. तर सगळी तयारी चालू आहे, सगळे गा सामान विमान भरतात. तर आपली गाडी तर घरात ठेवलं आहे, कारण टेम्पो मध्ये जातो सगळे फॅमिली आम्ही. तर त्याच्यासाठी आपले बाहेर टेम्पो विम्पो भरला, आता सामान विमान आणि बोलू शूट करूया थोडा. तर चला मंडळी, तर आपल्याला आता सलग तीन दिवसासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर तिथं जाऊन आमची कशी वस्ती असते तुम्ही गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल. तर यावर्षीसुद्धा आपण काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही कशा इकडे वस्ती असते आणि किती दिवस राहतो ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. परत मजा असते ना जी म्हशाच्या बाजारातली, बैल बाजार आणि यात्रा, सर्वात मोठी यात्रा मानली जाते महाराष्ट्रातली सर्वात मोठी रायगड ठाणे जिल्ह्यातली यात्रा म्हणजे म्हशाची यात्रा आणि म्हसा बैल बाजार. तर यासाठी आम्ही चाललेलो आहोत. नवीन बैलसुद्धा घ्यायचे आहेत. तर आपण या व्हिडिओसोबत राहा आणि तुम्हाला सर्व मजा या बघायला भेटेल आपल्या चॅनलवर, तर नक्कीच बघा. तर चला भेटूया आपण म्हशामध्ये. बाय बाय. चला द्रोणागिरी माते की जय, शीतला देवी माते की एलकोट एलकोट जय म्हसोबा. टेम्पोतली करमणूक, प्रवासाला जाता येता असा खेळ पाहिजे. इकडे गँग बघा वरती. ए गुंडी गुंडी, I I बघ गुंडी बघ, तांड्या भरल्या नाही तर सक सकाळ. बघ प्रति पंढरपूर आळंदी कुठे गेला? अरे बाबा वाय कसलं भारी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. आणि आता आम्ही म्हशामध्ये पोहोचलोय असं वाटतंय, कारण आजूबाजूला कमान दिसायला लागले, पार्किंग दिसायला लागले, दुकानं मांडायला सुरुवात झालंय. हे बघा इकडे पण बघा दुकानं पडलेले आहेत. म्हणजे आपण आता म्हशामध्ये पोहोचलोय. कोणीतरी कोणता तरी मंडळ आहे त्याही लावलाय. आणि प्रवेशद्वारावरच प्रवेशद्वारावर आपले छत्रपती शिवाजी महाराज.
I love Mhasa इथे सुद्धा लावलाय बघा, ग्रामपंचायत मार्फत लावलेला आहे. आणि धूल हे का म्हसाची धूल सुरुवात इकडे धूल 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 धूल. आया आया आम्ही पोहोचलोय आता म्हशान आणि तिकडे आमचा बंदोबस्त चाललाय राहण्याचा. हावसा बांधायला घेतलाय.
जा तुम्ही तिकडे बाहेर जा, तिकडे तो टोकवाला जा, ए तो टोकवाला जा.
आई इथं आमची वस्तीची जागा. आणि ह्यो कुठं आहे भुंगाडॉन? हो बघ माणूस आणला इकडं आम्ही, त्याचा सफेद होता, त्याने मातीन लोलून लोलून बघ काय अवतार केला. ए भाई काय चाललंय तुझा? <laughs> वाटलं नकानं शिशेवालाय त्याचे, फाडून टाकल आज वाटतंय. सगळी घाण अटकलंय भाई तुझे, काय चाललंय भाई? हा उतर खाली उतर. हा माणसाला चढवण्यासाठी काय चाललंय, हातावर चालवता. इकडे बघा इथं वर दोरी बांधासाठी माणसाला कसं चालवत नेलाय बघ मान. इकडे बघ, इकडं हे बघ, एवढा लांबचा पल्ला दोरी बांधासाठी त्याला चालत नेला. बघ, आता उभा ठेवलाय. जुगाड जुगाड कसला होता बाई, साधा नाही. प्लॅनिंग कोणी केली शेवटी जयेश तलीने. आल्याची नोंद बघा, इकडे बघा, वरून माणूस हवेमध्ये चालतोय, कसा चालतोय कसा चालतोय, इकडे बघा कसा चालतोय माणसं बघा, स्पायडर. हे घे त्याला, घे आता.
पहिला प्रयोग असेल ना?
Mission successful. चला मंडळी, आल्या आल्या नाश्ता विष्टा केला आणि एक फेरफटका मारायला चाललाय. मग नंतर आता बघू, फेरफटका मारू देऊ, कुठं कुठं कुठलं बैल आलेत आपण कवर करू थोडाफार एरिया, मग नंतर पुन्हा कामाला लागू, कारण सगळी सुविधा तिथं आपली आवश्यावर करून ठेवायला लागेल आधी. त्यासाठी एक फेरफटका मारून सगळे जाऊ, सगळेजण आलेत. चला बघूया, बैल बघून येऊ ना, कुठले आलेत आज, कुठले आलेत, नंतर कुठले येतील, परत कुठले येतील, उद्या कुठले येतील, परवा कुठले येतील, आपल्या सगळं बघायला भेटेल. त्याच्यासाठी आपल्या चॅनलसोबत राहा.
किती वार आहे?
नाही मार, किती जाते आहे? दोन दाते आहे, दोन दाते आहे बघा, दोन दात.
किती दात आहेत त्याला? दोन दात नव्वद हजार. मग आदत तर दीड लाख देशील ना?
हम्म शंभू हो नाही यंदा शंभू शंभू सारखा दिसतंय बघा. वासर आहे तिथे सगळे.
मागता घे, मागता कोपरी.
आणि आणि इकडं ह्याचे नव्वद हजार सांगितले. चाललाय काहीतरी तिकडं विषय, बघू. मंडळी चाललंय उन्हापासून संरक्षण.
ओम साईराम.
नको बोलला तो, बघू मान हलवतोय. कलर बघा बैलांचे, वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे बैल बघायला भेटतील. मोठी धावण आहे. हम्म लाळ आहे बाई.
यो यो बघ.
बघा बडी बाय झालेला असेल वाटतंय.
गरीब आहे तू,
बैल गरीब आहे म्हणजे मारत नाही.
लय गरीब आहे. नाही नाही, लय गरीब आहे.
गरीब आहे म्हणून मी जवळ चालू माझं.
हा,
एसनीला सैल आहे, पण एसनीला सैल आहे ना.
घाबरत घाबरत.
इकडं पण मोठी धावण आहे. या बैलाचा कलर बघा मस्त वाटतंय. आले वलकीची माणसं ती बघा.
ओम साईराम.
हम्म ओम साईराम. लाल भांडा, या कलर लाल भांडा बोलताय ना. किती दाते आहे बघू, किती दात दात दाखव रे, दात दाखव भाई. ए भाई दात दाखव.
चार जाते आहे तो हल्ला सहा दात.
सहा दाती झाला,
सांगतो का बाईक आहे
वाढतच नाही मग.
वाढेल काय आता?
मार काय वाटतं मुंडा शर्यतीचा बैल हाणला वाटतं. गर्दी आहे म्हणजे सौदा चालू आहे.
पहिल्या झेंड्यावर कोण बुट्ट्या
सगळी बारकी वासरं आली जास्तीत जास्त. शर्यतीचा नाद लागल्यापासून बारकी वासरं जास्त येतात विकायला. तो बघ चेंडूला जोड होईल, यो बघ चेंडूला जोड होईल.
तो आपलाच माणूस दरवाजाचा माणूस आहे आपला.
आप दरवर्षीचा जोड बघा यांचे दावण.
नाही तो तुम्ही बोलत
गर्दी झाले गर्दी बघायला बकासूरला.
तू काय सांगतो आरमा
हो
लांडा आणला का नाही कुठं?
माझे पस्तीस हजार सांगितलं बाई.
काय सांगायला बोला सक्का तरी ठेवलास काय काय बोला सकत नाही ठेवलास काय काय
बोलायला काहीच नाही ठेवलं असतं, काय सांगायचं. आता टोकणीचा बैल आहे.
आता हे शेत बघून ठेवा, इकडे बघा हा एरिया बघून ठेवा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नाहीतर याच ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल हा एरिया कसा दिसतोय नंतर, कारण इथं चालायला जागा नाही राहणार नंतर.
आलो ना तो उभा केला माल टाकून
इथून बघा हा एरिया
ते गेल्या वर्षी बैल बांधला
भरपूर आता सगळं हिरवा दिसतंय, तर सर्व बैलांनी भरलेलं दिसतोय. लाल्या पण काल्या शिंगांचा आहे तो बघ,
त्याने मन तोंड वाकडा केलाय, बघता पण नाही, बघा त्याला बोलतोय.
हो रे.
मोते आहे मोते बघा. तोंडगा म्हणजे रेडा आणि या म्हशी, रेडा आहे, या म्हशी आहेत. बाकी तिकडे जास्त दोन तीन रेडा होते ते, इकडे सगळ्या म्हशी आहेत. आणि तिकडे छोटी छोटी त्यांचे पारड आहेत. चला पुढे जाऊ. त्याला
पोचला इथं.
नेमकं काहीतरी लागलंय त्याच्या बघ पायाला. बैलाला बैल आहे बघा. आज दिवस रात्र बैल येतच राहतील. हे बघा बॅक आहेत, दिसून नाही येत. चार बैल आहेत, उभं तीन आडवा एक. या म्हशीची फाटी बघ सरळ लांब दिसतंय. इथं शर्यती असतात.
एक फेरफटका मारून आलो आता. आता जेवणाची व्यवस्था करतो पहिले. हम्म तर शर्यती असतात ना इथं, तिथं ते जिंकल्यानंतर ते गुलाल उडवलेला इथं, असा हा विषय हो. म्हणून ना आमचं गोडाऊन. या साईडला आमचं किचन आहे, इकडे आहे सामानाची खोली आणि इकडं आमचं अं, हे आहे काय हॉल आहे आणि या साईडला बेडरूम आहे. इकडं अं, मोठा बेडरूम आहे, डबल बेडरूम, आणि इकडं आहे सिंगल बेडरूम या साईडला. आणि इथं हॉलमध्ये सगळे चर्चा करतात आणि बेडरूममध्ये झोपले. <laughs> आणि सिलिंग बघा, आमची सिलिंग लाईट बघा, हे बघा सिलिंग लाईट, इकडे बघा सिलिंग लाईट लावलेली आहे बघा, मस्त सिलिंग लाईट आहे. काय चला चहाचा सुगंध सुटलेला आहे भाई, चहा स्पेशल चाललाय. आणि कुकरला काय लावलंय?
चणे चणे
चणे चणे
चण्याची भाजी मिळणार म्हणजे आज.
भाजी नाही.
भाजी नाही, कोलीवाडा चणा.
मग चाकणा चना कोलीवाडा, आता चना मसावाडा होईल.
हा.
<laughs>
काय आता निघाल तो चणा कोलीवाडा.
हे बघ चिकू तर काट्या काट्या आहेत ना, रस्ता करते आता बघ, असा रस्ता करेल. हे बघ साईडला हो, असा रस्ता करायचा म्हणजे आपल्याला लागत नाही. इकडं पण बैल आलेत बघा. मंडळी हे बघा मंडळी, गेल्या वर्षी आपण या फार्म हाऊसचा एरिया आहे आतमध्ये. हा बघा मोठा फार्म हाऊस, तिथं गेट आहे, तिथं राहिलो होतो आपण गेल्या वर्षी नाही सगळी. तर या वर्षी काय झालं माहित आहे, मामूस बोलला पोरीशी लग्न कर नाही तर फार्म हाऊसची चावी नाही द्यावाची. मग मी बोलला नाही करायचं मला लग्न मामाशी पोरीशी, तर मग चावी पण नाही दिली फार्म हाऊसची. असा काय नाही आहे. वाव बस पाणी आहे बघ. ए बालदी काढ, बालदी काढ, चल पटकन. इकडे बघा त्याला गरमा करताय वाचला पाण्यान बाई, पाणी पीत. आपल्या भोक्याला धुवाचा ना, पवाल नेऊ त्याला. बघा आत्ताच नवीन जोड उतरले टेम्पोत ना, लाल मोरी मोरा. इकडं आहे त्याचा जोडीदार. ए बाबा घाबरू नको रे. अरे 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 ओ हो, हो, हो. जाणते बैलासारखी शिंगा आहेत बघ चेहरानं.
टोकाला आल्या, चपटीला गरम नाही. चल, कारण अजून हा एरिया ते तिकडं ते झाडांपर्यंत आहे बराच लांब तिकडं, तिथपर्यंत बैल असतात असं आहे. या साईडला यात्रा आहे, या साईडला यात्रा दाखवतो तुम्हाला. इकडं बघा, इकडून यात्रा दिसत असेल तुम्हाला. इकडं मंदिर आहे आणि यात्रा सगळी भरलेली असते पूर्ण रोडभर मोठी. इकडं आले बोकाड, गावठी बोकाड आहे बघा. हो बघ काल जोड. आणि इथं एकाला बांधलं याला, या साईडला पण आहेत. हो बघ मारायला येते बोलते, मारायला येते. यात्रा बघा.
मारते हो तो घसर घालतोय. मग अशी बघितलं म्हणजे
शिंगाटा पण कशी झाली?
टेम्पो आला, टेम्पो आला, पहिल्यांदा टेम्पो आला. सफेद एक काला शेपूट पिल्लय जाम. हे बघा शेकडीचं जुक्कर
हा आठशेच्या वरती वाढवणार दादा, आठशेचं काय व्यवहार करीत मी असेल आठशे आठशे व्यवहार काय करीत आठ रुपये वर वाढवायचा. बोला एक हा बघ
दोन आहेत.
चार नाही.
हे बघा जुकराची खरेदी झालेली आहे आजच्या दिवसातली नवीन खरेदी,
हे भोके आला, हे आडवा टाक, भोके आला, हे भो- भोके आला, आडवा टाका.
शेकडीचा जुक्कर.
ती नाही
इकडं सांग कासर बोक्याला एवढी जाड टाकली,
ही भोक्याला घेतेल मग भोका मोठा आहे.
वाघ आहे, तो
एवढी जाड तर चेंडूला घ्यावं लागेल, चेंडूला बांधली तर बरोबर जमल. इकडं बघा घांगूर आहेत मस्त, बैलांसाठी लागणार भारी भारी घांगूर गल्यातले.
हे जाताना हो हे
हे बघा ही कशी आहे जोडी?
अठराशे
अठराशे जोडी. आणि ते हातातली बावीसशेला.
तो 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 मोठा,
आणि इकडे बघा बरंच आहे, हुक आहेत, हे आहेत,
तो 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 हा मोठा मोठा
कशी ही घंटी कशी?
हे ते सगळाच आहेत. घंटे
एक
घांगूर पट, तर छकडीचं पट. हे छकडीचं पट पाहिजे ना दुर्व्यान, ते बघ
कुठे कुठे? हा चांगलं आहे. हा तुम्ही इथं येऊन नंतर
कशी आहे ती जोडी पट छकडीचे? हा आणि ती वाले
सोना कसा किलो?
समजला काय? सोन्याच्या चैनी बघा, बैलांच्या गळ्यात घालत सोन्याच्या चैनी.
चांदीचा
हे किती आहे जोडी?
सोने हे चालू करू.
सतराशे. आणि ही मग जास्तच असेल आता समजा तुम्ही, मी काय बोलू. घ्या तुम्हाला पाहिजे असेल तर येऊन.
कितीला देशील?
बोला साडेतीनशे द्या चला.
हे आलो तर बाई काय मन भरत नाही.
साडेतीनशे द्या,
पहिली खरेदी केली ती जुक्कर घेतलाय.
तीनशे द्या, तीनशे.
हे बघा हे आहेत बैलांच्या शिंगांना लावायचं. हे असं पहिले शिंगाण लावून सजवतात. माहिती आहे तुम्ही बघितला कुठल्या व्हिडिओत तर बघा, मी दाखवीन दिसले कुठले तर माशामध्ये.
किती? हा
हे कितीला जोडी ही?
सहाशेला चार म्हणजे दीडशेला एक आहे, तीनशेला जोडी. आता ते सहाशेला चार सांगितलं. आता तुम्ही गणित चुकलं असतो ना. आता
ते आम्ही घेतल्याच नाही, धरलाच नाही.
बैलांच्या पायात घालायला बघ. ओ बाबा, बैला बिलांच्या पायान घालताना माणसावर घालताना पायान. हे सातशेला जोडी. हे बघा, सगळं काही लागणार बैलांना सजावटीचे साहित्य आहेत जास्तीत जास्त. बघा, कासर, मुसक्या, यसनी, सगळंच काय, घंट्या, सोटा आणि इकडं हुक आहेत गळ्यात घालायचे बघा वस्तू, घंट्या वगैरे बऱ्याच. हे बघा, जुक्कर घातला नवीन, आता पट नवीन घ्यायचं. ये बघ, ये पट बघ, ये.
कितीला आहे काय? पन्नासला दोन, पंचवीसला एक. आपल्याला ह्याच्यातला नाही ना.
ही सिस्टीम काय आहे? ही सिस्टीम म्हणजे
जॉईंट कडी एक मानात येसनीत येसनमध्ये आणि एक कंड्यात
असं आहे का?
अंतर अंतरात.
बरोबर बरोबर. एसन आणि गंड्यामध्ये घालण्यासाठी नवीन काहीतरी बनवलंय. घांगरू अडीचशेला चार आहे ते. इकडे गर्दी बघा किती मस्त आहे. मोठा सौदा चालू आहे वाटतं, काय समज नाही कुठल्या व्हायला सौदा चाललाय. झाला सौदा वाटतं, झालं. किती झाला सौदा? हा, सत्याहत्तरला जोडी गेली. हा, हे बघा, सत्याहत्तर हजाराला जोडी गेलेली आहे. वा, हे राट्टे आहे बघ, असला आहे शर्यतीच आहे. थवा पक्ष्यांचा कसला चाललाय लाईनीन. दुसरा एक आला, दुसरा आला, दुसरा आला, दुसरा आला. ओ बघ काय बनवलाय, काय सांगा लवकर, काय बनवलाय? काय वाटतंय गणू, काय बनवलाय?
म्हणजे तिथं तिथं चांगला बैल आहे तो तिथं त्या टेकरीवर.
<laughs> तो बघ चेंडू बघ, धुरला धुरला.
हम्म. आपल्याला घ्यावाच आहे ना.
या साईडला हातात नवीन बैल आलेले आहेत. टेम्पो आलाय, आता उतरवतात. इकडं बघा, वा उतरला उतरला. हे बघा, लहान पोरगी बैल घेऊन उभी आहे बघा. आत्ता उतरवला तर बैल बघितला ना, बघायला गेलाय काका. बघू दे किती जाते. I I हो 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 झालाय.
झालाय झालाय झालाय.
नाही, आम्ही नाही सांगत.
या हे बघ, झुक्क टाकलाय त्याच्या खांद्यावर बघायला.
तिकडचा बैल जरा खराब झालाय.
<laughs>
हा, खाना ना दाबलाय.
खिल्लार आहे ना, खिल्लार आहे, लगेच अंग धर नाही.
मारत नाही काय नाही.
हा धर टकलू कसा बघ.
ती जोडी बघा नाही तर.
असं जुना बैल जेव्हा घेतला ना तेव्हा असा दिसत होता कोजा, बराच जुना, त्याच्याच सारखा दिसतोय. म्हणून थांबलोय बघायला, काय विचारतोय, काय रेट सांगतोय.
तुला पहिले भोजनीला बोलवायला लागेल घरी. दोन दोन दोन.
ते झालाय
जुळलेला आहे.
खैरा बघ, खैरा खैरा कलर चालू आहे. बघूया बघा, सौदा चालू आहे. काय आहे बैलाची किंमत दादा? हो दादा, काय आहे बैलाची किंमत?
हो चाललाय तिकडे, थांबा ना दोन मिनिटं.
फक्त व्हिडिओसाठी आपल्याला. काय किंमत बैलाची?
बैलाची किंमत पंचेचाळीस.
पंचेचाळीस. हे बघा, पंचेचाळीस हजारामध्ये असा बैल आहे. कमी जास्त होतील ना? हा, व्यवहार होईल. संध्याकाळची मस्त मेजवानी आलेली आहे.
लाभ घ्यावा.
काय आहे? सूप चायनीज चिंग सॉंग शिंग सॉंग शिंग सॉंग सुंग सुंग सूप आलेला आहे बघा.
ए प- घ्या उचला पटापट. घे.
आणि शेव पाहिजे कोणाला, शेव पण आलेले आहे, घ्या तुम्ही. आणि सूपचा आस्वाद घ्यायला गर्दी झालेली आहे, भरपूर गर्दी. आणि सगळे जण थांबलेत वेटिंग वर. हे बघा, एक हे उतरव
हाय, परत घ्या, परत घ्या. लागली तर घ्या अजून.
आणि टाक बस शेव.
हाय.
आणि मला तर वाटतंय सूपसाठी जरासं ड्रोन हे कमी पडलेलं आहेत,
हा, कमी पडलेला आहे. छोटे छोटे हाणलेत.
साईज कमी झाली, साईज कमी झाली ड्रोनची.
ए, एका न- वतून हाना होय.
मा चम्मच दे इल्ले नारिट्टिंद्रा.
ले ले.
हा, आणि फिमेल आचार्यांना साथ देणारा मेल आचारी लालू शेठ कोळी यांना चणा मस्त वाडा बनवतात.
चना सूप बनवलाय.
आणि सूप आपण आता टेस्ट केला, मस्त झालाय, छान सुंदर. आता चढलाय चणा, गार्लिक चणा, बघूया कसा झाला का, पण टेस्ट करू मस्त. ते चाकणावाला खपवतील पहिले रे.